<laughs> आता माहिती काय घेतलं बाई बाई? हा, कोणत्या जत्रेत गेलते एकच आणले काय दिला माय तो साखर दांड गळ्यात घालून? हा? <laughs>
काहून बा, चांगलं नाही दिसून राहिलं का?
चांगला <laughs> असं वाटतं जत्रेतून आणला. एवढा मोठा सोन्याचा साखर दांड केला काय माय बाई? काय लाटरी गिटरी लागली काय माणसाले? हा, लस मोठं सोनं केलं. हा, बायकोला सांगायला लागत होतं काही एखादी अंगठी गिंगटी काही गोपगीप नाही केला असता माय बारका चिरका. हा.
काय मजा का करतं, 150 रुपयाचा आहे ना, चांगलं राहिलं काय? पाहू सोन्याचं म्हणे चांगलं दिसते म्हणे, घे घे. त्याने घेतला लेकरा, मी घेतला, फॅशन आहे म्हणे, फॅशन आहे.
<laughs> कायची फॅशन असेल तर काही करावं का नाही रा? काही बी 150 रुपयाचा साखर दांड गळ्यात घालून हिंडता, काय धड दिसते होते? काढून टाका ते. काही बी सोन्याचं घालतात ते लोकांची गोट न्यारी काही.
सोन्याचं काही बोलतो का बापा? एवढा तुम्ही तर म्हणतो काय केवढ्याचा वजन केवढ्याचा नाही. <laughs> चांगलंच नाही का? फालतू घेतला लेक, मग 150 रुपये वाया गेले उगाच. तू घाल ना.
हे बापा, मी नाही घालत तो कुत्र्याचा साखर दांड गळ्यात.
काय म्हटलं?
म्या म्हटलं तर चांगला नाही दिसत तो साखर दांड, मी नाही घालत. माय बाई, चुकून निघालं कुत्र्याचा साखर दांड म्हणते मला कुत्राच म्हटलं का म्या गळ्यात घातला? उपट माणूस आहे माय, नसतात माय 4 दिवस भांडत बशीन मा संग.
काव काव काय म्हटलं होतं मला?
कायले काही म्हणतो बापा? मी म्हणतो, म्या म्हटलं चहा घेता का? चहा करतो मी, घे ना चहा.
अरे चांगलंच नाही काही.
अव कसं असते, ते लोक घालतात तर सोन्याचं असते, त्याचं सोबते, त्याचं लोकांना पट्टी, त्यांनी 1 किलोचा हार करून घातला तर आपलं इकडे धुता धुता धुतल्या नाही जात आणि काही ना काही नाही 150 रुपयाचा जत्रेतला तो आणला आणि घातला, काय लय सोबते का? का लहान सहान पोरगं सारखं आहे का तुम्ही? काही करत राहणं चांगलं दिसत नाही ते, काढून टाका ते.
अरे घरी नाही का? हा.
बरं झालं नाही कोण आलं तर, नाही तर नसतंच मला बसले असते सही काही करत. त्या कुत्र्याचाच म्हटलं कान मला, कुत्रा म्हटलं कान मला, नसतोच माय बाई, नसतोच तोंडातून निघालो काय माई माय तर माय 15 दिवस गेले असते. बरं झालं या माणसाला समजलं नाही. मी बी आंबाडी बोलता बोलता काही बोलून गेली माय बाई. उपटच आमची मती माझी सासू नाही ते फार चांगलं, नाही तर माझी सासू तर महाभारतच घडवत होती. का बा? काय म्हणून राहिली तू? काहीच नाही, ते ते कोणतरी दारात आलं, ते त्याला आवाज दिला, मी काय नाही म्हटलं. माय भूताचं नाव घेतलं, शैतान का नाम लिया शैतानाची हे ना ऐकलं वाटते बाई. आता आता नसतं तर रामायण तयार करते, हे महाभारत घडवते आता हे. तुला का मी मॅट दिसतो का? मा तोंडावर मॅट म्हणून लिहिलं आहे का? हा का बाय कान बहिरे आहेत? हा, काय म्हणलं मा पोराला तू आता? काहीच नाही. हो, काय झालं?
काय?
अरे मेंदळ्या, तू तर मुकाच राय, मुंग घेऊन जगत. अरे जगत काय ले असा? हा काका तिच्या काका बापाचा माल खात का तू? एवढा मिंदा होऊन राहत. काय म्हणलं तिनं ऐकलं नाही का ते? हा बैऱ्या कानाचे, हा एवढे निर्लज्ज बेसरम नसा बाई, खरं ना. कसा जन्माला आला काय सांगा महापुढे, एवढी बायको टच बोलते मेंदळ्या तुत्राच्या, आणि ऐकता अजून म्हणतं काय झालं? आई आमच्या मजा का चालू होत्या असं? मजा का मजा काय पोराला कुत्रा म्हणते का तू? हा, तो माय बापाने हे शिकवलं का तुले? तशी तर तुझी माय लय भली नकाला लिंबू सोलते. माय संस्कार असेन, माय लेकरत असेन, माय पोरगी असेन, मा ढमकत असं हे शिकवलं का तो मायनं तुले? नवऱ्याला कुत्र म्हणणं काय म्हणलं त्या कुत्र्याच्या गळ्यात पट्टा तुम्हाला सोबते, मी नाही घालतो आहे ना? म्हणजे बापूर कुत्रा होय का? आई कुकडच्या कुकडे काय बोलून राहिला तसं थोडी म्हटलं. चुप, खबरदार खोटे, बाबा कानानं ऐकलं काय होय तर कान का बैरे झाले का रे? हा का भेंड गेले का त्या कानात? ऐकून आलो तो बायकोन तुला काय म्हटलं?
आलं मा ध्यानात पण.
हा पण तर तोंडातून शब्द नसेल निघाला ना, बायकोच्या पुढे कसा बोलशील तू? हा आई, तुम्ही कायच्या काही लावू नका. का हो, आपल्या मजा का चालू होते की नाही आई? आता थोडं जाऊन काय काय एवढं भांडण वाढवता? काहीच नाही ना, सांग ना का हो, गमता चालू होते ना. मग काही म्हटलं का? म्हटलं म्हटलं तसं नाही म्हटलं ना. तसं नाही असं नाही कसं असते मग? हा मजा का मजा काय? तू काय काय बोलते का तू? हा तो कमावर गडी आहे का तू? हा काय काय नवऱ्याची इज्जत आहे की नाही काही? हा लाव लाव रे हिच्या बाबाला फोन ला रे, हिच्या मायले पहिले फोन ला, विचारू दे मला त्या बाईले. हा हे शिकवलं का म्हणून पोरीले? हा तशी तर भली सांगते मला असं मा पोरी तसं, आमची पोरगी अशी न आमची पोरगी तशी. हा आता सांग ना पोरीच्या कारनामे. हा नवऱ्याला अशी बोलते म्हणून. अहो कसे काय माईला काय फोन लावा लागते मग? का हो, गमता चालू होते ना, तसं थोडी म्हटलं, असं यानं म्हटलं ना.
हो ना, म्हणजे गमता गमता तुम्हाला कुत्रं म्हण, मांजर म्हण, डुकर म्हण, नाही हा काही म्हण, मा काही काही हे नाही हा.
अरे तू हातात बांगड्या भरल्या ना, एखादा तर असतात दाखवत होता हात आलो. हा तुले तर काही नाही. धन्य बापा, कमाल रे बापा कमाल. काही नाही, इकून इकून खाते तुझी बायको तुले. हा एवढा बेसरम धन्य. मी तर म्हणतो तिच्या हातातल्या बांगड्या काढून तू घाल तो हातात बांगड्या. अहो, तुम्हाला माहिती आहे ना, मी काहीच नाही म्हटलं ना तसं. तसं म्हटलं का? मजा का चालू होते की नाही बरं?
चुप चुप राहा, फालतू माझ्या डोकं खाऊ. बस झालं शिल्लक बोलणं, शिल्लक बोलणं लिमिट असते शिल्लक बोलायला. मी जेवढं ऐकून घेतो तेवढं आता शिल्लक बोलणं लावलं ते.
अरे आता काय बोलून फायदा, लय डोक्यावर घेतलं त्या बायकोले, आता बघ फोडे त्याचे. एवढी वरचढ बाई, माय बाई नवऱ्याला अशी म्हणते. आपण तर माय बाई आता सध्याच जीव गेला असता. माय धन्य धन्य त्या माय बापाची, काय शिकवलं काय सांगा. आणि आपलं मेंदळ असं जन्माले आलं, धन्य माय बाई, माई धन्यता म्हण लागेल म्हणे तर असं आलं जन्माले. बायको एवढी टच टच बोलते आणि याचे हात जसे काय थिजले, हात थिजले थिजले, तोंडही थिजलं. तिचं तोंड कसं चालते? तुला तोंड काय शिवलं काय? आई तुम्ही आता काय फालतू तेल टाकून राहिल्या? तसं काहीच नाही आई, मजा का चालू होते, तुम्ही फालतू आता प्रकरण वाढून राहिल्या बा. सांग ना का हो, काही मजा का चालू होते ना? ते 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 150 रुपयाचा हार आणला मी त्याला म्हणून राहिलं तर चांगला दिसत नाही. त्यात एवढं काय वाढवा लागते? आई आता माझ्या बाबाला काय बोलावून राहिले काय काय नाही. आणि त्या दिनूला काय फोन लावला तर तो ड्युटीवर शिल्लक जाईल, त्याला काही काम नाही का काय? ऑफिसमध्ये एवढा फोन आणखीन तुम्ही आता विनाकारण वाढून कशाला राहिले? एवढं काही म्हटलं नाही ना मी, आमच्या दोघातले बोलले होते ना. का हो? दोघाईतले दोघाईतले म्हणजे काय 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 एकट्यात का पोराला शिव्या देते का तू? हा असं असं बोलते का तू? हा काय त्याचं मान पान आहे की काय नाही जात नवरा होय ना तुला? हा का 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 तो माय बापाने हे संस्कार दिले का तुले? असं बोलते का? हा तो मायने शिकवलं का तुला असं नवऱ्याला बोलत जाय म्हणून? हा दोघाईतले बोलणे आहेत ना, दोघाईतले बोलणे आहेत ना करते म्हणजे मग पोराला एकट्यात का अशी बोलतो तू नाही? हा माय का का शिव्या देत असतं का काय त्याने? काय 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 मा पोराला घेऊ द्या आता भावाले. आता तो बापाला तर बोलावलं मी, आता बाप येऊ का भाऊ येऊ सांगतो ना मी, विचारतो ना तिले जाब. हा तो मायले म्हटलं या म्हटलं, आता पाहू ना तुम्ही माय येते का तर का तोंडला पोते घरीच? हा आता सांगतो ना पोरीच्या कारनामे, तशी तर भली तुम्ही माय नाकानं लिंबू शिलते. आता विचारतो ना दिले, हा हे शिकवलं का म्हणून पोरीले. बाई बाई ताई, पण तुमचं चुकलंच बाई, असं बोलायलाच नाही पाहिजे ना बाई. आजपर्यंत मी तर कधीच बाई हर्षूच्या पप्पांना कधीच काही म्हटलं नाही बाई. कसं काय म्हणणार ताई? काही म्हणा बाई, तुमचं चुकलंच. आता तू चुप राह, तू तळे नको सांगू काय उगाच आता दुसऱ्याच्या तेल नाही का टाकत जाऊ. काय येत नाही बाई, आम्ही चांगलं ते म्हटलं बरोबर जे आम्हाला जे वाटलं ते. असं नाही बोलत बरं बाई आम्ही नवऱ्याला कधी. एवढा उद्धटपणा माय प्रेम आमच्या तर कधी येते नाही तोंडात असं कधी.
भले गेलेस मोठी मोठी समजदार आहे समजदार आहे. आता कशी सापडली हातात. मम्मी मी तर म्हणते तिच्या आईला बोलवाच, हे चुकलंच ना ताईचं असं म्हणायला पाहिजे का? दादा किती गरीब आहेत बाई, दादा ताईला थोडंसं दुःख होत नाही आणि ताई अशा बोलतात दादांना. बाई बाई आई तुम्ही ऐकलं म्हणून नाही, त्याच्यापेक्षाही काही काही बोलत असतील हो दादाला. म्हणूनच तर दादा ताईच्या समोर काहीच नाहीत बोलत, चालतच नाही ना काही, एवढं बोलतात. बापरे कुत्रा, बाई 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 बाई, मला तर एकदम म्हणजे धक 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 छातीच उडाली. असं कोणी म्हणते का नवऱ्याला कुत्रा? बाई मी तर बाई पती परमेश्वर समजते. मी कधी म्हटलं हर्षूच्या पप्पांना जोऱ्या आवाजात सुद्धा बोलत नाही म्हटलं, अगदी प्रेमळ बोलते म्हटलं मी. कधीच बाई मी आपल्या नवऱ्याला तर कधी बापा आपण उच्या आवाजमध्ये बोललो नाही. काय बाई बाई संस्कारी संस्कारी तर नवऱ्याला असं बोलते. बाई बाई आई चांगलं बोलवा त्यांच्या आईला बाबाला. मी तर म्हणते चांगलं फोनवरी भांडा. मग अपमान झाला हा दादांचा, आणि दादांचाच नाही तर तुमचा पण. मग आता शेवटी तुमच्या पोराला कुत्रं म्हटलं ना, मग तुम्ही कोण झाले? मी म्हणत नाही बरं बाई, नाही तर माझ्यावरच येईन. पण शेवटी अर्थ तोच, कुत्र्याची माय कुत्री. मी नाही म्हटलं बरं, असं ताईचंच म्हणणं आहे. आता तर तिले पाहतोच मी, हा तिच्या मायले बोलावतो. हा हे शिकवलं, हे शिकवलं का पोरीले? मा पोराले कुत्र म्हणते, हा त्याच्या माता खाते. हा लहान झाली का हिची आता का बाय? ऐ कुठे गेली माता? <laughs> बरं बाई चांगलंच झालं, मोठ्या ताईला तसंच पाहिजे, जास्तच हबास या आदर्श बहूचा पुरस्कार मिळवता घ्या म्हणा आता, नाही तर माझ्या खोटा काढत राहतात. आता हे तर काही कमाचीच नाही हे दादा खरंच, म्हणून नाही म्हणायचं पण कुत्र्यासारखी भू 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 करतच राहते. <laughs> फारच चांगलं झालं ताई, तशा खूप उडत होत्या, घ्या म्हणा आता. आई बाई खरं ना कलियुग आलं बापा कलियुग. अशा कशा बाया नवऱ्याला बोलतात, आता अनपेक्षित सासूलाच बोलणं झालं ना ते. बाई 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 कलियुग आलं कलियुग. लावतो भावाले फोन, सध्याच लावतो भावाले फोन. असा कोणता कलेक्टर आहे का? आ तू एवढी शिल्लक बोलली, हा आता कोण तोंड लपवतो? कौन इकडे तिकडे जातो, तशी तर भली मा अंगावर येते शिरजोर होऊन. हा आता कोण तोंड लपवतो? लावतो मायले फोन, विचारतो मी तो मायले, हे संस्कार दिले का म्हणतो पोरीले? हा काय माय बाई लय लय गुणवान आहे, लय चांगली आहे, लय चांगल्या घरातली आहे, असं आहे तसं असं असं बोलतो मा पोराले तू. हा <laughs> आता मस्त फटाके फुटतात. मोठ्या ताई आ माझं थोडंसं चुकलं की मला ज्ञान शिकवतात, आता ऐका मस्त ज्ञान. चला 2-3 दिवस फोन पाहायचा आणि टीव्ही पाहायचं काम नाही, अस्सल आणि फुल सासूनेचा टाइमपास आपल्या घरी. बाई मी त्यातली नव्हेच, मी तर अशी कधीच बोलत नाही बाई. शिव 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 शिव, कलियुग आला बापा कलियुग, नवऱ्याला असं बोलतात बाया. बाई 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 देवा, आयुष्यभर माझ्याच्याने अशी चूक नको होऊ देऊ रे. चूक काय स्वप्नात मी विचार नाही करू शकत बाई. माझा नवरा एवढा चांगला पती परमेश्वर असं समजते मी, त्यांना असं कधी बोलणे बापरे देवा, असं काही तोंडाच्या बाहेर निघायच्या पहिले माझी जीभ झडून जाओ, हे पृथ्वी फाटो, आकाश पाताळ एक हो, त्या पृथ्वीमध्ये मी समावून जाओ. बोली का बुडी मुकाट्यानं कोण बसली का? लावला का त्याच्या मायले फोन?
लय शांत शांत झालं, लय ऐकू नाही येऊन राहिलं काही. हे पाय मोठी लय चालबाज आहे, बातच बुडीला गंडावते. आता मला जरासं तेलाची कमी नाही पडू द्यायला लागणार आहे. आग कमी होता कामा नाही. काय बाई खरं ना बापा, काय झालं काय बुटू बुटू करून आलं, ऐकू नाही येऊन राहिलं. दरवाजा लावून हे काहीतरी बुडीला गंडावते. मला बुडीची आग कमी नाही उद्या लागेल, जरा तेलाची कॅन घेऊन जातो मी आता. अहो मी तसं नाही म्हटलं ना, तुम्हाला माहिती आहे ना मजाक चालू होत्या. मी तसं नाही म्हटलं, मी तुम्हाला कशाला कुत्रा गित्रा म्हणणार आहे? मी काय म्हटलं तुम्हाला माहित नाही काय?
बस झाला, जास्त बोंबलू नको. हा तुला लाज नाही वाटत बोलताना? तुला काही बोलबा करता येतं का? मी जेवढं ऐकतो तेवढं जास्त बोलतो. हा.
अरे बा मी म्हटलंच नाही ना, मी काय म्हटलं की तो पट्टा कुत्र्याच्या गळ्यातला सारखा दिसते, म्हणजे मी तुम्हाला म्हटलं काय?
हा ना, कुत्र्याच्या गाड्यातला सारखा दिसते म्हणजे मी घातला तो. हा बरं झालं माझ्या लक्षात आलं.
हो ना, ते थेट गेलं तर तितकं तिथे ना फक्त भांडणं लावणं, नुसतं भांडणं लावत राहते. अहो तसं नाही म्हटलं ना.
काऊन टाकतो मी आणला होता मोठा हौसानं, मला काय माहिती एवढा तमाशा होती म्हणून त्याला घेतला म्हणून घेतला मी. एवढं काय आहे, मला लागत होतं की चांगलं दिसत नाही घालू नका, विषय संपला. तर काय आहे ते कोणती मोठी गोष्ट होती का एवढं त्याचं? पण तू तुला विचार समजले ना, तुला संस्कार दिसले ना, तू असं बोलतो ना नवऱ्याले. हा तशी तर लय दाखवतो लोकांले, लय मी संस्कारित आहो, लय मी चांगला आहो, लय माझ्या घराणं असं आणि आमचं तसं आणि आमचं असं, हे दिसलं ना तुला आता? हे अशा अशा भाषेत बोलतात तुमच्याकडे आहे ना.
खबरदार जर काढशील तर अजिबात काढायचं नाही गायातून. ते सांगीन तसा नसतं काय? हा ते म्हणेन सकाय मारी तुडी मारत का तू? हा तिले चांगला दिसत नाही, मले चांगला दिसून राहतो गयात तो चांगला सोन्याचा सोन्याचा पट्टा मी आणतो तुले करून, तो तर नकलीच आणला, मी तुले सोन्याचा आणतो 10 तोयाचा करून गयातच घालायचा तुम्ही आता तो. अरे बापा आई मी तसं नाही म्हटलं तेली काही. आता तो भावाला येऊ दे ना, त्याला विचारतो ना. हा तो मायचं तर रिकाम पण नाही, कालपासून बोलावलं तर तशी तर भल्ली येते नाकाने लिंबू सोलेले. आता स्वतःचे संस्कार असे उघडे पडले तर याने वाटून राहिलं वाटते है ना. आता विचारत होती तो मायले हे शिकवलं का म्हणून पोरीले. हा नाही खबरदार जर काढशील तो गयातला पण साखर दांडा आता गयातच राहू दे. हा हे म्हणीन तर काढ हे म्हणीन तर घाल, काय हिच्या मनात नाचतं का नाही? घे ना दिल्या ना हातावर तुरी तो बायको घेणं डोक्षार जरसं तुले म्हणू बाबू इतकं डोक्षार घेऊ नको बाबू, बाबू बायकोले जरसं धाकातच ठेव. तू आता निरा डोक्षार घेतलं होतं, आता नाचणं थै थै. हा अजूनही बावल्या तोंडाचं म्हणते नाही काढून टाकतो, काऊन काढशील? नाही काढायचा आता, अजिबात नाही काढायचा, आयुष्यभर घाल. मी खरंच काही म्हटलं का? एवढं म्हटलं का काही? आई आता किती वाढून राहिलं पाहिलं ना. हा
मग काय चुकेलं आहे त्याचं? काय चुकेलं आहे त्याचं? तुला बोलताना समजत नाही, अक्कल नाही? हा अक्कल गहाण ठेवली का? काय बोलतो काय नाही. हा कोणी ऐकते तर जास्तच बोलत राहतं तिला.
मी सॉरी म्हटलं ना आता. हा मी तसं नाही म्हटलं ना, मी गंमत म्हटलं फक्त, असं मजाकीत म्हटलं ना, तसं नाही म्हटलं तुम्हाला थोडी म्हटलं मी. तो पट्टा म्हटलं, कुत्र्याचा पट्टा असं म्हटलं मी, तुम्हाला म्हटलं का मी काही?
हो ना, कुत्र्याचा पट्टा म्हणजे मी कुत्रा होतो गळ्यात घातला.
आता कुकडे उपटपणा काय करायला लागते? मला आईला गेले बाबाला काय फोन करायचं काम होतं, एवढं काय होतं?
बरोबर आहे, एवढं काय तू आम्हाला कुत्रा म्हण, मांजर म्हण, डुक्कर म्हण, काय म्हण, हो तुला त्याचा पण अधिकारच आहे. हो बरोबर आहे, तो आई बाबा उगाच फोन केला नाही, त्याला टेन्शन आलं असेल नाही, असं असं बरोबर आहे ना. हो मग आई म्हणते ते बरोबरच आहे, तुला तुला असं पण समजते. हा दुसऱ्याचा मान पान अपमान नाही समजत तुला आहे ना. आता कसं जमलं मा बाबाला काय फोन केला? हो.
कुठे चालले?
कुठे जाऊ, तुला काय घेणार?
लय सासू भांडायला लावी, काहीच नव्हतं एवढं काही नाही, अशी मजाक चालू होत्या. तिने लागे एवढं हे केलं की लयच लावून दिलं नाही ना, जे माणसाच्या लक्षात नव्हतं आलं बरं. आता मजाका चालू होत्या ना, त्याला माहिती आहे बरं, पण इतकं मायनं भडकून दिलं की आता लगे फुल करून टाकलं लागे पोराले.
मम्मी तू काऊन लढतो? तू लढली की मला पण रड येते ना. जाय म्हणे तिकडे अभ्यास कर तुला. इथं काय आली? शिकव ना मला. चाल ना, तू काऊन लढतं? मला होमवर्क आहे ना. मी नाही शिकवत गिकवत, जमकडून कर, तुला येत असेल काही तर. शिकवलं ना इतके दिवस, तुला येतच नाही काही अजून. जाय जरा मनानं करून पाय काही. मम्मी लढू नको ना, मी आजीला फोन करून सांगतो मम्मी लढून आली. मामाला सांगतो. काय सांगा लागते त्याले? सुखानं जगू दे जरसं. तुम्हाला लोकांना ते चढच लागते फक्त. ते दोघा की ते मग ते सुखानं जगूच नाही द्या. उगाच मा बाबाला फोन केला ते त्याला उगाच टेन्शन. काय म्हटलं होतं मी असं गंमतच तर केलं ते लोक एवढं बोलतात ते गेलं. आपण जसं काही मजाक मजाक बदलं तरी लागे एवढं झालं. जाऊ दे वाजू दे, असू दे कोणाचं काही घ्यायला लागत नाही. मम्मी मामाचं आहे ना, बोल ना मामासोबत. मग तुला लढत नाही ना. मग त्याला फोन केला नाही आहे ना म्हणून केला असेल त्यानं. हॅलो.
का बाई, काय झालं? काय झालं बा? काय म्हटलं त्या कोणाले? ते कोण ते पाहुणे बडबड करत, ते सासू इथे तिकून बडबड करे. हा बाबा सांगत मला कोण बाबाला कोण फोन केला का? भांडण झाले का बाई?
अरे दिनू काय नाही पाय मजा का चालू होत्या. त्याच्या बायनं आणला 150 रुपयाचा तो हार, हा चमचम्या तो घातला तो सकाळी दांडाचा का गोयात. मग म्या म्हटलं काय दिसते हा साजरा कुत्र्याचा पट्टा, मी नाही घालत गयात. मला म्हणत, तू घाल. म्हटलं मी नाही घालत कुत्र्याचा पट्टा गयात. तो असं म्हटलं मजा का चालू होत्या बरं. तुला काही माझ्या सासूला तर कारणच पाहिजे. आली ती कोण म्हणते त्या पोराला कुत्रंच म्हटलं आणि दिलं या माणसाला भडकून. आणि या माणसाला तर माहित आहे गोलगोटा, जिकडे गोलंडा तिकडे गोलंडला. मायनं दिलं फुल करून आणि लगे फुलला. आता मलाच बोलून राहिले, बाबाला फोन लावला लगे, तुला बोलावून राहिले. बाबाला म्हणते या म्हणे, उगाच तमाशा करून राहिले दोघे मायला. का काहीच नाही म्हटलं दिनू, मग गमता चालू होत्या.
बरं बरं, मी येतो. बाबाला नाही पाठवत, बाबाला काय काम आहे? मी बोलतो. काय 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 मी येतो आणि बोलतो काय म्हणते तुझी सासू. तू कायच काही म्हणतो बाई, काय काय मजा का काय कर लागते माहिती आहे गुढी. हा तिला कारणच पाहिजे. आणि तुला काय तिच्या लेखता काही म्हणू लागते त्या पाहुण्याले?
अरे तिच्या देखता काय रे, तेच ऐकत राहते चुरचूर आमच्या गोष्टी. मजा का चालू होते ना दिनू, मी कसं म्हणेन का तुला इतकी बोलून राहिली माहिती. आईले बोलली अशी आहे तशी आहे, तिच्या मायले बोला तिच्या बापाले बोला, एवढे करून राहिली ना. पाहुणा त्याच्यापेक्षा हातात लांबून राहिला. निरा दांगडो दांगडो चालू आहे माघारी निरा.
बरं जाऊ दे, लढू नको तू. जेवण खाणं केले काही? स्वयंपाक गिपाक केला? लेकरं लेकरं जेवले?
काही माहित नाही मला कोण जेवलं आणि कोण नाही. तर मी नाही करत कोणासाठी काही स्वयंपाक फायपाक. उलट आपण इतकं म्हटलं तर लागे इतकं तमाशा करून राहिले. आणि ते लोक किती बोलतात किती बोलतात म्हटलं. हा सदैव माझी सासू खाडून पडून बोलत राहते आणि तो माणूस का बोलत नाही का? हा किती खेप तो काही हलकटासारखे बोलतात. मग आपण घाशावरच नेतो ना त्याला. गेलं म्हटलं तर लागे इतकं लागे जीवावर लागलो लागे कितकाल बापा लय दांगडू चालू आहे ना. उद्या लागे तो भावाला बोलावतो, असं म्हणतो तसं म्हणतो, मला असं म्हटलं मला तसं म्हटलं.
बरं येतो ना मी. बोलते मला बोलते ना बोलते, तू जास्त टेन्शन नको घेऊ. आणि कालच बाई काही म्हणत राहतो, काल मजा का करायला लागतं काही काही बी तुला. आता तुला माहिती आहे ना ते लोक ते शब्द धरून ठेवतात. ते असंच म्हटलं ते कुत्रंच म्हटलं, त्या काल काय म्हटलं माव.
कसंही दिसू हो म्हणा, लय चांगलं दिसते, घाला म्हणा. अजून काय डोकं डोकं लावतो बाई.
आता तू ये ना उद्या, तुला दिसतेस ना कसा आहे तो साखर आणतो. हा 150 रुपयाचा चमचम चमचम साखर आण जत्रेतून आणला आणि गळ्यात घातला आणि माहिती आहे काय काढून राहिले ते बरं. माय म्हणते खबरदार जो काढशील तर बायकोचं ऐकून काढतं का, आणि ते घालून हिंडत राहिले. लय धड दिसू राहिलं, लय मायचा पारस गाऊन राहिला बापा. सकून आम्हाला कोणाला काही नाही आणि पोराला लागे नाश्ता जेवण नाही ते का बरी मेला तर तोंडात पण टाकत नाही. आता पोराला माय सुचून राहिली, मायला पोरगं सुचून राहिलं. नाटक्यात उतराचे. मी चालली येतो उद्या तुझ्या संग, येतो उद्या मी चालली येतो ती.
मॅटच का तू होती आता ते लेकराची शाळा आणि ट्युशन.
जाऊ दे तिकडे सारा खड्ड्यात. मी लेकरं नाही आणत, लेकराला काय नाही आणणार. अतिच राहिली त्याच्या बापाजवळ ते. मीच येतो एकटी आणि ट्युशन सांगून देतो सुट्टी आहे म्हणून. आता चांगलं दाखवतो. इतके बोलून राहिले म्हटलं दिनू, इतके बोलून राहिले मला बोलतात तर बोलतात लगे तुम्हालाही बोलतात. काय काही काम आहे का तुम्हाला बोलायचं? हा आईले आणि बाबाले मी सासू तुझं शिल्लक बोलून राहिले ना माणूस आहे तसा. आता उद्या उद्या येतो हा मी चालली येतो त्यासोबत. मम्मी तू गेली तर मी नाही राहत, मी पण येते मामा.
ते बाई ते पोरगी लढते किती मॅटच का तू काही बाबा करत राहतं. दे दे झोपून दे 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 जो.
काय बोला लागत पोराचं दिले काय?
बरं मी येतो सकाळून. हा जास्त टेन्शन घेऊ नको, काही कोणा म्हणू नको. बोलते बोलले तर बोलले ना का घालशील पडतात काय बोलते बोलले तर. हा तू स्वयंपाक कर आणि जेव. ते जेवते ना तुम्ही उपाशी राहायचा ते लेकराला जीव घाल. टेन्शन नको घेऊ, मी येतो म्हटलं ना सकाळ.
हो ये, नाही तर तुला याच लागतं ना, त्याशिवाय ऐकतात का ते? तिथे ते तमाशा केल्याशिवाय येतेच काय बाबू? तर मुद्दा मुद्दा म्हणून तुला बोलावून राहिले म्हणजे तुलाही बोलतात असं आहे ते. काहीच कारण नाही बरं दिनू, काहीच कारण नाही ना, काहीच नाही ना, मुद्दा म्हणून वाढवलं माझाच ना.
बोलावू दे बोलू दे, लहान आम्ही ऐकीन दोन शब्द. मागा काय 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 लय हे कमी होणार आहे का काही ऐकलं तर काय करावं लागते आता तू काय आले म्हणू नको बायच्या पुढे. बाय तुला सांगतो कोणती पट्टे घालून गयात हिंडा म्हणा बाप्पा लय चांगलं दिसते म्हणा. एक तुम्ही घाला आणि एक तुमच्या मायच्या गयात घाला म्हणा आणि हिंडा म्हणा.